नमस्कार दोस्तांनो, आज आपण काय केलंय माहिती आहे का? शेतामध्ये स्प्रिंकलर जोडलंय राव. थोडं सोयाबीन पेरलं होतं आणि पाऊस उघडून बसलाय आणि त्याच्यामुळं आता पिकाला पाण्याची गरज आहे. तर आपण स्प्रिंकलर जोडण्याचा प्रयत्न केलाय आणि पाणी देतोय बरं का पिकाला. तर मित्रांनो, आजकालचं जर आपण उदाहरण घेतलं तर वरचीवर निसर्गाचं संतुलन बिघडत चाललेलं आहे राव. पाऊस पडला तर जास्त पडतोय, नाही पडला तर पडतच नाही. तर झाडाची संख्या कमी झाल्यामुळं निसर्गाचं संतुलन बिघडत चाललेलं आहे राव. आणि शेतकऱ्याला वरचीवर अजून खूप दुःखाशी सामना करावा लागणार आहे. आता सध्या एवढा तर पाऊस पडतोय, पुढे चालून पडतोय बी का नाही ही कुणाला माहिती पण नाही बरं का. तर लयच अवघड झालेला आहे राव. म्हणलं आज एक स्प्रिंकलर जोडलंय तर एक मोकार व्हिडिओ होऊन जाऊ द्यावा, म्हणून आपण एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला लगेच. आणि वरच्या वावरात आपण टमाटी, मिरच्या, भेंडरं लावली ती. खाली सोयाबीन पेरला आणि त्याच्या खाली अजून थोडं उडीद पेरलाय आणि त्याच्या खालचं थोडं वावर पडकच आहे, म्हणजे पेरणीच केली नाही, ओलं लागली नसल्यामुळं लगेच जेवढं पेरलं तेवढंच पेरलं आणि जी राहिलेलं जे आहे ते राहूनच गेलं. तर म्हणलं आपण आता सोयाबीन वाळालंय तर वाळू देऊन जमत नाही म्हणलं, दुबार पेरणी करायची आवश्यकता पडू द्यायची नाही म्हणून जेवढं बोरचं पाणी येतंय तेवढं आपण स्प्रिंकलर भिंगवतोय बरं का आणि पिकाला पाणी देण्याचा प्रयत्न करतोय. तर आता सध्या 7 वाजले त्या बरं का. आणि आता मला इथनं जाऊन जनावराची झारवट करायची आहे. जनावराला, गुरांना आमून ठेवून त्यांच्या दूध काढून मस्तपैकी गावाकडे जाऊन डेअरीला दूध घालायचं आहे. अजून आपल्याला भरपूर काम आहे राव, कमीत कमी 1-1.5 तास तर काम संपणारच नाही. त्यांना वैरण टाकावं लागते, भरपूर भरपूर काम आहे ती बरं का. आणि ती कामं करावं लागणार आहे ती राव. आणि काय काय लोकावाचं म्हणणं आहे बरं का, तू फक्त नावाला शेतकरी आहे आणि शेतीतली कामं तू करत नाही. तर त्या मित्रांना मी सांगू इच्छितो, माझ्या शेतातली मी कामं करत नाही तर काय तुम्ही तुमच्या गावात येऊन माझ्या शेतातली कामं करता होय रे? मोकार काय पण बोलत जाऊ नका राव. आणि आता तर मला इंस्टाग्रामवर का नाही बेकार कमेंट येत होत्या, तर आता यूट्यूबला सुद्धा यायला चालू झाले ते बेकार कमेंट. कारण बेकार कमेंट यायला चालू झाले त्या म्हणजे माझी प्रगती व्हायला चालू झालेली आहे असं मला वाटतंय बरं का. तर तुमचं काय मत आहे ह्या व्हिडिओमध्ये आणि या कमेंटबद्दल तुमचं काय मत आहे नक्की कमेंटद्वारे तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा राव. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तर मी इकडं नवजलं थोडी कशी कशी भिंगतायत बघतो बरं का, व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा.
ह्या वर्षी पावसात तर जास्त भिजायला भेटलं नाही बरं का. तर आपण काय केलं, थोडं स्प्रिंकलरच्या पाण्यानं ओलं होण्याचा प्रयत्न केला, तर खूप थंड पाणी आहे राव आणि लय मस्त मस्त वाटतंय बरं का सकाळच्या वातावरणात. आणि व्हिडिओ बनवताना तर लयच भारी वाटतंय राव. आणि आपली व्हिडिओ मस्त मस्त असते ती बरं का, पूर्ण शेतावरची व्हिडिओ असते ती. मित्रांनो, आपल्या जर चॅनलला एकदा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका आणि जमलं तर लाईक सुद्धा करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.